ताजा घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडा मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमा रोड राहुरी साईराम हॉस्पिटल टेस्टिव्ह बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने वंदत्व व दुर्विंद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्बिनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल सेंटर आनी टेस्टी सेंटर आणि कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी जामखेड तालुक्यातील भुतवडा गावाचे ग्रामदैवत श्री तुळसापुरी महाराज यांचा संजीवन समाधी उत्सव दरवर्षी प्रमाणेच आषाढी द्वादशीच्या दिवशी ग्रामस्थांकडनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला अनेक वर्षांपूर्वी नाथपंथीय श्री तुळसापुरी महाराज यांनी भूतवडा इथे जिवंत समाधी घेतली आहे दरवर्षी आषाढी द्वादशीच्या दिवशी त्यांचा संजीवन समाधी उत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात येतो या उत्सवाच्या निमित्तानं गावामधील सर्व लोक एकत्र येतात नोकरी कामधंद्याच्या निमित्तानं बाहेरगावी असलेले ग्रामस्थ या उत्सवाच्या निमित्तानं आवर्जून इथे उपस्थित असतात तसेच पंचक्रोशी मधील भाविक या उत्सवास हजर असतात नाथपंथीय श्री तुळसापुरी महाराजांवरती येथील लोकांची प्रचंड अशी श्रद्धा आहे त्यामुळे सदरचा उत्सव ग्रामस्थांच्या वतीनं अत्यंत भक्तिभावानं साजरा केला जातो सकाळी श्री तुळसापुरी महाराजांचे संजीवन समाधीचा विधिवत अभिषेक करण्यात येतो हरिभजन करण्यात येतं आणि त्यानंतर श्री एकादशी भारुडाचा कार्यक्रम असतो यावर्षी भारुड सम्राट टी व्ही कलाकार गोविंद गायकवाड यांच्या भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या भारुडाच्या कार्यक्रमामधनं उपस्थितांचा मनोरंजन आणि सामाजिक विषयांवरती गोविंद गायकवाड यांनी प्रबोधन केलाय आणि त्यानंतर तुळसापुरी महाराजांच्या पादुकांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली आहे मिरवणूक ग्रामप्रदक्षिणा करून श्री तुळसापुरी महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर मंदिर परिसरात महाप्रसादाचा कार्यक्रम होतो या कार्यक्रमासाठी दरवर्षीप्रमाणेच प्राध्यापक मधुकर राळेभात कैलास माणेसर माजी पोलीस निरीक्षक सोमनाथ लोंढे तसेच येथील रहिवाशी असलेले आणि सध्या अमरावती जिल्ह्यामधील अचलपूर इथे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश म्हणून नेमणुकीस असलेले सत्यवान डोके अहिल्यानगर येथील प्रथित यश बांधकाम व्यावसायिक शिवाजी डोके अॅडव्होकेट हर्षल डोके आवर्जून उपस्थित होते भुतवाडा आणि पंचक्रोशीमधील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते भुतवाडा गावामधील युवकांनी सदर संजीवन समाधी उत्सवाचे खूप छान असं नियोजन केलं होतं बुतवडा गावाचे भूमिपुत्र जिल्हा न्यायाधीश श्री सत्यवान डोके दरवर्षी न चुकता या संजीवन समाधी उत्सवास आवर्जून उपस्थित असतात अगोदर शिक्षण घेत असताना तसेच नंतर वकील असताना आणि आता न्यायाधीश पदावरती गेल्यानंतर देखील गेल्या चोवीस वर्षांपासून ते अखंडितपणे या उत्सवास हजर असतात संजीवन समाधी सोहळा असतो सर्व गावातील सग सर्व लोक सर्व मिळून लो, हा सोहळा साजरा करतात अगोदर बारोळाचा कार्यक्रम होतो गावातून मिरवणूक होते मिरवणुकीनंतर इथं आरती होते आरतीनंतर महाप्रसाद असतो आणि जे सगळे आमचे बाहेरगावी जे सगळे नोकरीच्या निमित्तानं काम झाले त्याच्या निमित्तानं गावातून जे सगळे लोक बाहेर आहेत ते सगळे या निमित्तानं गावात येतात आणि ह्या उत्सवामध्ये सहभागी होतात काय अनुभव आले या संदर्भात तुमचा काही अनुभव सगळ्या गावाचं आहे आणि जो श्रद्धा ठेवील या ठिकाणी श्रद्धा ठेवील त्याचं कल्याण होतं असं आमचं सगळ्यांची श्रद्धा आहे त्यामुळं असं काही शेला आज भुतळे हे आम गाव आमच्या सालबाप्रमाणे भुतोडा या गावामध्ये तुळसापूर बाबांचा आमचा मोठा उत्साहात भंडारा साजरा होतो आज बाहेरगावचे जे काय असतील आम्ही मी स्वतः बाहेरगावी असतो सत्य जयज सत्यवान डोके हे बाहेरगावे असतात जे काही बाहेरगावची मंडळी आहे या आम्ही वर्षातून एकदा ह्या कार्यक्रमात कुठेही असल तर हो आम्ही या ठिकाणी जमा होतो आणि गावकरी आणि आम्ही बाहेरगावून येणारे सगळे मंडळे एकत्र येऊन मोठ्या उत्साहात कार्यक्रम आम्ही करतो दरवर्षी आषाढी द्वादशीला तुळसापूर्वी महाराजांचा संजीवन समाधीचा उत्सव या ठिकाणी गावकऱ्यांतर्फे आयोजित करण्यात येतो गावातील लहान थोरांपासून प्रत्येक माणूस या ठिकाणी हा उत्सव यशस्वी होण्यासाठी यामध्ये हिरेने भाग घेत असतो या उत्सवामध्ये गावातील असतील इतर परिसरातील शेजारील गावातील लोक या ठिकाणी ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा या ठिकाणी संजीवन समाधीचं दर्शन घेण्याचं या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक भक्त करत असतो हा कार्यक्रम आज या या कार्यक्रमामध्ये गोविंद गायकवाड भारूट भारुट, भारुट सम्राट यांचा या ठिकाणी या भुतवाडा ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला था। होता त्या कार्यक्रमामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी सहभागी झाले होते व त्यानंतर भारुडाचा कार्यक्रम झाल्याच्यानंतर मिरवणुकीने या ठिकाणी बाबांची मंदिरावरती मिरवणूक येऊन या ठिकाणी समा आरती होऊन सदरचा उत्सव पार पडलेला आहे आणि यानंतर सर्व ग्रामस्थांना भक्तांना भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे ग्रामस्थांच्या वतीने ते सर्वांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत ग्रामस्थ या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने या सर्व भक्तांना मी या ग्र गावचा ग्रामस्थ म्हणून या सर्वांना शुभेच्छा देत आहे बारसीच्या दिवशी संत शिरोमणी तुळसापुरी बाबांची समाधी संजीवन झालेली आहे या समाधी संजीवन सोहळ्याचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो खरं तर महाराष्ट्र ही संताची भूमी आहे नाथ परंपरेने नटलेला हा महाराष्ट्र आहे त्या नाथ परंपरेतले तुळसापुरी बाबा हे एक आहे आणि त्यांच्या संजीवन समाधी स्थळी हा मोठा उत्साहाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो गावामधून चांगल्या प्रकारे मिरवणूक निघते आणि मिरवणुकीचं रूपांतर नंतर भंडारामध्ये होतं या ठिकाणी महाआरती होऊन सर्व भाविकांना भंडारा दिला जातो खरंतर तुळसापुरी बाबावरती गाववाल्यांची पूर्ण श्रद्धा आहे बाबांना जो शब्द दिला तो बाबा राखतात आणि आपण दिलेला शब्द बाबांचा पाळला नाही तर बाबा त्या कुटुंबातला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाही म्हणजे बाबाशी एक निष्ठ असणाऱ्या माणसाचं या गावामध्ये भलं झालेलं दिसतं आणि बाबाशी जर एक निष्ठता राहिली नाही तर त्या माणसाला दाखला दिल्याशिवाय बाबा राहत नाही अशा पद्धतीचा या लोकांना अनुभव आहे आणि त्या अनुभवाला गाठीशी बांधून या ठिकाणचे लोक कायमच्या श्रद्धेने पूर्ण श्रद्धेने बाबापुढं नमन होतात बाबाची आरती करतात आणि बाबापुढं शब्द पाळतात आणि म्हणून या गावामध्ये एक शिष्टीचं वातावरण प्रेमाचं वातावरण आणि धाकाचं वातावरण आहे बाबा पुढं खोटं बोलण्याची लोकांची हिंमत होत नाही त्याला कारण आहे बाबा लगेच चमत्कार दाखवू शकतात आणि ही भावना लोकांमध्ये असल्यामुळे बाबांच्या या कार्यक्रमाला आवर्जून ज्या जे बाहेर गावाला लोक असतील ते सगळे येण्याचा प्रयत्न करतात एक मोठा उत्साह या ठिकाणी बाबाच्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने होत असतो खरंतर त्याला पुण्यतिथी म्हणत नाहीत कारण बाबाच्या इच्छेनुसार त्यांनी थे ही समाधी घेतलेली आहे आणि म्हणून ही संजीवन समाधी आहे त्यांच्या थे इच्छेनुसार जे संजीवन समाधी घेतात ती माणसं हे जिवंत असतात असं बोललं जातं आणि म्हणून ते प्रत्यक्ष या समाधीतून प्रत्येक माणसाकडं समाजाकडं पाहत असतात आणि त्या पाहण्याचं स्वरूप हे सूक्ष्म असल्यामुळं तुम्हा आम्हा सर्वसामान्य जण जीवाला ते दिसत नाही परंतु जे मोठी माणसं आहेत जे अध्यात्मात मोठी माणसं झालेली त्यांना हा सगळं समाज वाहत असतो बघत असतो आणि तो सोहळा हा एक एक मोठा सोहळा या ठिकाणी होत आहे पूर्ण गावकरी मंडळी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात सर्व गावकऱ्याच्या वतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांना भंडारा अर्पण केला जातो आणि पहा प्रसाद म्हणून सर्वजण या ठिकाणी भंडारा घेऊन जात असतात अशोक वीर चोवीस तास जामखेड ताजा घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सब्सक्राइब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका